S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.
सिसपे इन्फिनाईट बीकॉन या संदर्भात आपण मंगळवारी बावीस तारखेला ज्या ठिकाणी बैठक बोलली आहे तुळशीदास मंगल कार्यालयाला, त्या बैठकीचं जाहीर झाल्यानंतर त्याचा प्रसार माध्यमातून त्या ठिकाणी आपल्या सगळ्याला त्या माध्यमातून कळाल्यानंतर या लुटारू लोकांनी नवीन नवीन या ठिकाणी सक्कल लढून उद्याचा बावीस तारखेचा मंगळवारचा त्या ठिकाणी लोकांचा मेळावा कसा हाणून पाडता येईल या संदर्भात वेगवेगळे व्हिडिओ निर्माण करून आम्ही पैसे देणार आहोत. त्या पैशासंदर्भात आमचा ठरलेला आहे. अनेकांचे त्या ठिकाणी एकत्र येऊन खालचे एजंट आणि वरचे संचालक मंडळ हे या ठिकाणी आपल्या संघ बोलण्याचा प्रयत्न करतायत आणि अनेक त्यांनी तारखा दिल्या आणि त्या तारखा आजपर्यंत एकदाही खऱ्या ठरल्या नाहीत. आता त्यांनी त्या ठिकाणी ठरवले आहे की उद्यापासून काही लोकांना आपण पैसे देणार आहोत. पण मित्रांनो, त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. त्यांना या ठिकाणी हा चाललेला प्रकार आहे तो प्रकार हाणून पाडायचा आहे आणि आपण एकत्र आलो नाही पाहिजे आणि आपण एकत्र नाही आलो की त्यांना जो उद्देश साध्य करायचा आहे तो साध्य करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आणि त्यांना सामुदायिकरित्या इथल्या काही मंडळीला बरोबर घेऊन त्यांच्याशी कनेक्ट करून काही अधिकाऱ्यांना एकत्रित संगनमत करून हा पैसा कसा बुडवता येईल हा त्यांचा प्रयत्न आहे. आणि म्हणून करता ते वेगवेगळे व्हिडिओ काढतात, वेगवेगळे मेसेज पाठवतात, वेगवेगळ्या पद्धतीने संपर्क करण्याचा प्रयत्न करतात. पण मी तुम्हा सगळ्याला गुंतवणूकदारांना विनंती करतो, तुमचा सगळ्याचा सर्वसामान्याचा पैसा कष्टाचा आहे, तुम्ही कष्टाच्या माध्यमातून कमवलेली ती रक्कम आहे आणि ती रक्कम आपण या ठिकाणी या चोर माणसांच्या हातात दिली. आणि आता नवीन रात्री त्या ठिकाणी एक विषय झाला आणि रात्री सांगितण्यात आलं की आता आम्ही सोमवारपासून सुरू करणार आहोत. मित्रांनो, ते सोमवारपासून सुरू करू शकत नाही. केलं तर एक दोन लोकांना दोन पाच रुपये देण्याचा प्रयत्न करणार, तुमची दिशाभूल करणार, त्यांना तुम्हाला संघटित होऊन द्यायचं नाही. त्यांचा जर उद्देश साध्य होऊन द्यायचा नसेल, तुमचे जर पैसे परत आणायचे असेल तर माझ्यावर विश्वास ठेवा. मी तुमच्यासाठी अटकेपार लढाई लढण्याची माझी तयारी आहे आणि ती लढाई मी शेवटपर्यंत लढणार आहे. परंतु तुमच्या साथीची गरज आहे, आपलं मनोगत त्या ठिकाणी सांगण्याची गरज आहे, आपल्याला काय करण्याची गरज आहे, हा लढा कसा न्यायचा आहे, कुठं न्यायचा आहे, कुठं नेऊन थांबवायचा आहे, पुढची आपली आंदोलनाची दिशा.
या संदर्भात आपल्याला त्या ठिकाणी आपल्या सगळ्या संघ एकामेकी संघ बोलायचं आहे, चर्चा करायची आणि चर्चा करून पुढचा आंदोलनाची दिशा ठरवायची आणि गेलेले पैसे कसे आपल्याला परत मिळतील, कसे आपल्या प्रपंचाला ते ते उपयोगी होतील, यासाठी आपल्याला सगळ्याला प्रयत्न करायचा आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की ह्या गुंड लोकांच्या, गद्दार लोकांच्या, लोफर लोकांच्या, चारशे वीस लोकांच्या कसल्याही विषयावर भरोसा ठेवू नका.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.